रोजी पद्मपुरी सोसायटीच्या सभासदांची इथे सभा झाली. त्या सभेमध्ये मी सुद्धा आलो, मला निमंत्रण होतं आणि त्यांचे सगळ्यांचे प्रश्न ऐकून घेतले. काही लोक नाराज होते. आता नाराज असणं म्हणजे साहजिक आहे, काही चुका झाल्या नाही असं नाही, परंतु गैरसमजातून हे सगळं झालेलं आहे आणि आता ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करून पुढं मार्गक्रमण कसं करायचं ते आता मी पाहतो. ते सभासद सगळे माझेच आहेत. फार जुनी सोसायटी आहे, 1985 पासून आम्ही खूप काम केलं त्या ठिकाणी, पण मध्यंतरी जे घडायला नको ते घडलं, त्याला आता इलाज नाही. मग त्यातनं मार्ग काढणं हा एकच आता मुद्दा राहिलेला आहे. त्यामुळे मी सर्व सभासदांच्या बरोबर आहे आणि सोसायटी डेव्हलप कशी होईल हे फक्त माझ्या डोक्यात राहणार आहे, एवढं त्या प्रसंगी सांगतो.
सर, पहिल्या वेळेस ह्याच सभासदांनी तुमच्या विरोधात पण निवेदन दिलं होतं. DSPंना तुमच्या विरोधात निवेदन दिलं होतं. आता तुम्ही त्यांच्या बरोबर आहे, मग ह्या सगळ्या प्रकारांचा मास्टर माइंड कोण आहे?
नाही, आता काय कोणाच्या नावाचा उल्लेख करण्यात काही म्हणजे उपयोग नाही, परत सगळ्यांना माहिती आहे कोणी काय केलं ते. त्याच्यामुळे ते जग जाहीरच आहे. त्यामुळे मी नाव घेऊन तोंड कशाला खराब करायचं आपण.
पण तुमच्या बरोबर मनोज दुलमांचं पण नाव घेतलं होतं त्यांनी लेखी अर्जामध्ये.
हा,
मग
नाही, बरोबर आहे ते.
ह्या मागं सगळं मनोज दुलमचं कारस्थान आहे.
हो, हा, 100%.
आपली जी काल चर्चा झाली ना त्याप्रमाणे आता चिट्याल सर आपल्याकडे आलेले आहेत. त्यांनी कोर्टापुढे जे स्टेटमेंट दिलं ते पण मी तुम्हाला काल सगळं सांगितलेलं आहे.
सगळ्यात आधी त्यांचे स्वागत करू.
ऐका 2 मिनिटं, हे जे आहेत ना आपल्या बाजूने येणं हे पण खूप मोठी आपली लढाईमधला विजय झाला. हे एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे आपल्यासाठी. की कसं होतं, ठीक आहे, आपला हा परिवार आहे. मी सुरुवातीपासून काय सांगतोय, हा जो पद्मपुरी हा एक क्लब परिवार आहे, हे ज्येष्ठ आहेत आपल्यामध्ये. काही कारणाने काय समजा गैरसमजुतीने गेले असतील, पण आता ते परत आलेले आहेत आपल्याकडं. नक्कीच आपल्या ह्याचा पूर्ण फायदा होणार आहे. ठीक आहे, त्यांची पण इच्छा आहे मनापासून की सगळ्या प्लॉटधारकांना प्लॉट मिळाला पाहिजे, हा सगळ्यांचा विषय. त्यांच्याकडून काही गैरसमजुतीने काही गोष्टी घडल्या असतील मे बी, आता ते सगळे सुधारण्याची आणि आपल्या सगळ्यांना प्लॉट मिळणार या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी ते पण तयार आहे. म्हणजे इवन दो ते सगळ्यात जास्त भूमिका त्यांची राहणार आहे, कारण की आत्तापर्यंत 40 वर्षाच्या ह्या प्लॉटच्या युद्धामध्ये सगळ्यात जास्त भाग त्यांनी पण घेतलेला आहे, ते पण आपल्याला नाकारून चालणार नाही. आता याच्या पुढं जी काही भूमिका असेल त्यांच्या भूमिकेशी आपण पण सहमत राहणार आहे. उलट त्यांनी याच्यात पुढं पुढाकार घेऊन चांगल्या पद्धतीने प्लॉट कशा पद्धतीने आपल्याला परत मिळतील कोर्टाच्या लढाईतून, हे याच्यासाठी त्यांनी पण पुढाकार घ्यावा असं मी त्यांना विनंती करतो.
त्यांना म्हटलं सभासदांना कोणाला माहीत नाही, काय नाही, नाही नाही सांगता येईल त्यांना वगैरे वगैरे. अरे म्हणतात तसं कसं होईल, शेवटी सोसायटी ती, ते ऐकायलाच तयार.
अचानकपणे मग ते काय केलं मला काही समजलंच नाही त्यावेळेस. काय खाऊ घातलं मला का काय माहिती नाही. माझा त्याच्यावर विश्वास नाही आहे, परंतु काय झालं मलाच कळलं नाही. आणि त्याच दरम्यान माझा मुलगा आजारी पडला. काही लोकांना माहीत असेल, नातेवाईकांना. त्याचा म्हणजे एवढा मोठा प्रॉब्लेम आला की त्याला खाल्लेलं पचतच नव्हतं. जवळजवळ 10 ते 12 दवाखाने फिरलो तरी निदान झालं नाही. आणि शेवटी पुण्यातल्या एका मोठ्या दवाखान्यामध्ये निदान झालं. आणि आता बरोबर एक वर्षापूर्वी निदान झाल्यानंतर मग त्याचं ऑपरेशन केलं. 152 टाके पडले. ते बघवत नव्हतं आम्हाला. आणि त्या संतापामध्ये डोकं चालणारच नाही ना, एकच मुलगा मला, काय करा, माझं सगळं लक्ष तिकडं. मी इथं नगरमध्ये नव्हतंच, पुण्यातच होतो मी. 6-6, 8-8 महिने फक्त यायचो, तिथं 4 दिवस राहिलो की पुन्हा निघायचो. असं करता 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 जवळजवळ 10 महिन्यानंतर आता महिन्यामध्ये त्याला जरा बरं वाटलं. आणि आता तो रिकवर होत आला, जवळ 80% झाला, अजूनही 20% आहे. औषधं, गोळ्या, आराम करणे. आता माझी चूक तर मी मान्यच करतो, विषयच नाही. जरी कन्फ्यूज झालो होतो, त्यांनी केलं मला कन्फ्यूज, तरी सुद्धा चूक माझीच आहे ती, मी ते मान्य करतो. पण इथून पुढं आपल्या सगळ्या लोकांचं सहकार्य असेल. आता एक गाडीसारखे आमचे विद्यार्थी किंवा आणखी काही माझे मित्र आहेत, कार्यकर्ते आहेत, आणि विशेष म्हणजे आपले गोरे वकील साहेब देखील, त्यांचं सहकार्य सोबत परवा तर प्रचाराला आम्ही सगळे होतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.